नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल अधिवेशनाला सुरुवात झाली आणि त्यामध्ये आणीबाणी लादणाऱ्यांनी संविधानावर प्रेम दाखवू नये अशा पद्धतीच्या मथळ्याखाली आणीबाणीमध्ये शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हा सगळा जो भाग आहे तो म्हणजे आणीबाणी तेव्हाही जनतेने नाकारलेली होती आणि आजही जनतेने नाकारलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सरकारने आणीबाणीचा निषेधाचा अचानक प्रस्ताव हे वृत्त वाचल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की ही निव्वळ एक राजकीय खेळी झाली. जे काँग्रेसने देशावर एकवीस महिने आणीबाणी लादली होती आणि म्हणून त्याचा निषेध करणं ठीक आहे, पण मागची गेली दहा वर्ष देशावर भाजपने लादलेली अघोषित आणीबाणी याचं काय हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. ती सुद्धा एक निषेध म्हणजे तिचा सुद्धा या अघोषित आणीबाणीचा सुद्धा निषेध व्हायला पाहिजे. आणि तो ओम बिर्लांनी सभापतीने घेतला का, तर तो घेतला नाही. तरी पण जनतेनं हे लक्षात घेता आलं पाहिजे की जनतेने आणीबाणी तेव्हाचीही नाकारली आणि आताचीही नाकारलेली आहे. कारण जनतेने आता अबकी बार मोदी सरकार म्हणून प्रचंड बहुमत दिलेलं नाही. तेवढाच तुल्यबळ विरोधी पक्ष, मजबूत विरोधी विरोधी पक्ष लोकशाहीसाठी आवश्यक आहे आणि म्हणून त्यांना ही मतं दिलेली आहेत. आणि म्हणून म्हणजे दहा वर्ष गेली दहा वर्ष भाजपने लादलेली अघोषित आणीबाणीचं काय हा सुद्धा प्रश्न जनतेने विचारलेला आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे सत्तेचा अहंकार नागरिक सहन करत नाहीत हे निवडणुकीतून पुन्हा सिद्ध झालेलं आहे. काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष देवकांत बरुआ यांनी केलेली घोषणा Indira is India, India is Indira हा व्यक्तिपूजेचा कळस होता. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर दरम्यान इंदिरा गांधींनी देशावर लादलेली आणीबाणी नागरिकांना पसंत पडली नाही आणि म्हणून एकोणीसशे सत्याहत्तरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष ज्याला आपण आयर्न लेडी असं म्हणत होतो त्या इंदिरा गांधी या पराभूत झाल्या आणि त्यांच्यासोबतच काँग्रेसचा सुद्धा पराभव झाला. स्वातंत्र्यानंतर देशात लोकशाही टिकली, त्याचं श्रेय सामान्य जनतेला जाते. जो प्रौढ मताधिकार देऊन अशिक्षित असणाऱ्या लोकांवर संविधानकर्त्यांनी विश्वास दाखवला त्या विश्वासाला ही जनता सार्थ ठरते आणि म्हणून जनतेने या सत्तेचा निषेध केला, त्यांचा पराभव केला आणि स्वातंत्र्यानंतर ही लोकशाही टिकली. गेल्या दहा वर्षात लोकशाहीच्या आडून म्हणजे लोकशाहीच्या मार्गाने चालू असलेली एकाधिकारशाही ही सुद्धा लोकांना आवडली नाही आणि म्हणून लोकांनी या निवडणुकीमध्ये अ त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. याचंही श्रेय लोकांना जाते. म्हणजे केंद्रीय यंत्रणेचा ससेमिरा विरोधी पक्षांच्या मागे लावून फोडाफोडीचं राजकारण, महाराष्ट्रामध्ये झालेली सगळी फोडाफोडी, विरोधी पक्ष नेत्यांची तुरुंगात रवानगी, संविधान बदला संदर्भातील संभ्रम निर्माण करणारी वक्तव्य, धार्मिक दुही निर्माण करून मताचं पीक वाढवणे, विरोधमुक्त भारत ची रणनीती वापरणे अशी लोकशाही विरोधी उद्योग सुरू होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींना स्वतःच ईश्वरी अंश असल्याचा साक्षात्कारही झालेला होता आणि मोदी भक्तांनी त्यांना साक्षात ईश्वराचा अवतार अशा पद्धतीची वक्तव्य सुद्धा देशभरामध्ये सुरू केलेली होती. मतदारांनी या साऱ्याबद्दल नापसंती दर्शवत भाजपला आणि विशेषतः मोदींना जमिनीवर आणलेला आहे. आता एनडीए आणि इंडिया आघाडीत काही प्रमाणात का असेना पक्षीय बलाबलाचं संतुलन निर्माण झालेलं आहे. हा लोकशाहीचा खऱ्या अर्थाने विजय आहे, कारण संसदीय लोकशाहीमध्ये पंतप्रधान जेवढे अधिकार असतात तेव्हा पंतप्रधानावर नियंत्रण ठेवता यावं, पंतप्रधानांना एक अधिकारशाही वापरता येऊ नये म्हणून विरोधी पक्षाचा नेता हा शॅडो पंतप्रधान म्हणून त्याला तेच स्थान दिलेलं आहे, त्याला तेवढंच वेतन आहे, त्याला तो प्रत्येक नियुक्तीमध्ये प्रत्येक मोठ्या पदावरच्या मानवी हक्क आयोग असो, सीबीआय असो, सीबीआय असो, ईडी असो, ह्या सगळ्या पदावरच्या नियुक्त्या, निर्वाचन आयोगाची नियुक्ती करताना सुद्धा तो अधिक महत्वाचा आहे, असा तो सगळा भाग आहे. आणि म्हणून विरोधी पक्ष नेता, प्रबळ विरोधी पक्ष लोकशाहीमध्ये असणं हे अत्यावश्यक आहे आणि म्हणून जनतेने हे केलेलं आहे. आणि म्हणजे संतुलन आणि नियंत्रण हे किती आवश्यक आहे हे जनतेच्या लक्षात आलेले, हा लोकशाहीचा विजय आहे. आताही हिंदूंनी हिंदूंना हरविले हे नेरेटिव्ह चुकीचं आहे. उदारमतवाद्यांनी पुराणमतवाद्यांवर विजय मिळवलेला आहे असं आपल्याला फार तर म्हणता येईल. भारतीय मुळातच मध्यममार्गी आहेत, हा मध्यम मार्गच लोकशाहीला पूरक आहे. सुज्ञ मतदारांनी लोकशाही, स्वातंत्र्य, संविधान आणि धर्मनिरपेक्षता ही मूल्य या मूल्यांच्या बाजूने कोल दिलेला आहे आणि हा आपल्याला दिसून येतो. म्हणजे विविधतेत एकता जी आपण म्हणतो ती हीच आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे भारताच्या समृद्ध परंपरांचा मला अभिमान वाटला पाहिजे, पण त्या परंपरा कुठल्या, तर या प्रश्नाचं उत्तर हे आहे की धर्मनिरपेक्षता, सर्व धर्म समभाव, लोकशाही, स्वातंत्र्य ही जी मूल्य आहेत ही ती मूल्य आहेत आणि या मूल्याला पाठिंबा जनतेने दिलेला आहे आणि म्हणून याला आपण विविधतेत एकता असं म्हणू शकतो. ही घोषित आणि अघोषित या दोन्हीही आणीबाणी जनतेने नाकारलेली आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जनतेला घोषित आणि अघोषित ह्या दोन्हीही आणीबाणी सहन होत नसतात आणि नागरिकांनी घोषित अघोषित दोन्ही आणीबाणी नाकारलेली आहेत आणि म्हणून नुसताच राजकीय खेळ म्हणून अचानक प्रस्ताव मांडणं आणि विरोधकांना अशा पद्धतीने हे करणं हे सुद्धा काही संयुक्तिक नाही. पण लंडन इंग्लंडमध्ये संसदीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष आणि एवढा प्रबळ वापरला जातो आणि लोकसभेचा अध्यक्ष सुद्धा जेव्हा तो अध्यक्ष होतो तो निपक्षपाती आणि तटस्थ असला पाहिजे, म्हणून तो पक्षपदाचा राजीनामा देतो, पक्ष सदस्यत्वाचा. पण भारतामध्ये असं कधीही झालं नाही. गवा मवाळकरांनी सुद्धा हे दिलेलं नाही, पण गवा मवाळकरांनीच ही संकेत पाडला होता की सदस्यांच्या दहा टक्के मतं ज्यांना मिळतील तो विरोधी पक्ष नेता असेल, आणि मग दहा टक्के मिळाले नाहीत म्हणून विरोधी पक्ष नेतेपद मागच्या दोन्हीही टर्म मध्ये दहा वर्ष काँग्रेसला मिळालं नाही. मागं बावन्न मिळाले, दहा टक्के होण्यासाठी पंचावन्न सदस्य असावे लागतात, खासदार असावे लागतात, तीन कमी पडली म्हणून त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळालं नव्हतं. पण यावेळेस राहुल गांधी आता विरोधी पक्ष नेते झालेले आहेत. ते अतिशय प्रभावीपणे जनतेच्या हितासाठी एकाधिकारशाहीने मोदींना वर्तन करू देणार नाहीत आणि अशा पद्धतीनेच व्हावं ज्यातून जनतेचं हित लक्षात घेतलं जावं. कारण आम्ही भारताचे लोक, सरकार हे व्यक्तिपूजक नसावं, मोदी सरकार नाही तर सरकार हे भारत सरकार आहे, याचं भान सगळ्याच सरकारनं आणि जनतेला असावं. या दिशेने हा जनतेचा कौल आहे, हा आपण लक्षात घेतला पाहिजे आणि या अंगाने या अधिवेशनाकडे बघितलं पाहिजे. त्यामध्ये अखिलेश यादवांचं सुद्धा भाषण झालं, शिवसेनेचे आमदार अंकुश सावंतांचं सुद्धा भाषण झालं. ही सगळी भाषणं आपण बारकाईने ऐकली. राहुल गांधींनी सुद्धा अत्यंत प्रभावीपणे बोलले. त्यांनी हे सांगितलं की ओम बिर्लांनी सुद्धा त्यांच्या वर्तनातून हे दाखवून दिलं पाहिजे की मी निपक्षपाती आहे आणि जसा म्हणजे मी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने कोल देणार नाही, सत्या बाजू त्यांच्या संकेतांवर चालणार नाही, तर सगळं सभागृह हे निपक्षपातीपणे लोकशाहीच्या पद्धतीने चालेल आणि या ठिकाणी लोकशाहीच्या विरोधी संकेताचा निषेध होईल, अशा पद्धतीने त्यांनी वर्तन करावं, अशा स्वरूपाची ती भाषणं आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कालचा संसदेमधला लोकसभेमधला जे अधिवेशनातला जो पहिला दिवस होता तो अत्यंत महत्वाचा होता आणि मागच्या दहा वर्षामध्ये जे झालं नाही त्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत आणि हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विजय आहे. आणि आपण जे म्हणतो की आम्ही भारताचे लोक, याचा आता आपण भारताचे लोक अशी वाटचाल झाली पाहिजे. आणि संविधानाचा विवेक जो मार्गदर्शक तत्वामध्ये संविधानकर्त्यांनी दाखवून दिलेला आहे, घालून दिलेला आहे, त्यामध्ये संविधानाचा विवेक मार्गदर्शक तत्व लक्षात घेऊन राज्यकर्त्यांनी सत्ताधारी पक्षाने वर्तन केलं पाहिजे आणि लोकशाहीचा सक्षमीकरण बळकटीकरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.